घरच्या दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून घरातील झोपलेल्या लोकांच्या तोंडावर गुंगीचा स्प्रे मारला. त्यानंतर पाळीव कुत्र्याला गुंगीचा खाऊ घालून चोरट्यांनी सुमारे 3.25 लाखांचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केली. ही घटना गुरुवारी पहाटे 1:30 वाजण्याच्या सुमारास टोप ग्रामपंचायतीजवळ घडली.
हातकणंगले तालुक्यातील टोप इथल्या एका घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून अज्ञात चोरट्यांनी घरातील झोपलेल्या लोकांच्या तोंडावर गुंगीचा स्प्रे मारला. त्यानंतर पाळीव कुत्र्याला सुद्धा बेशुद्ध करणारं खाद्य दिलं आणि चोरट्यांनी सुमारे 3.25 लाखांचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केली आहे. टोप ग्रामपंचायती शेजारी असलेल्या वैभव पाटील यांच्या घरात ही खळबळजनक चोरी झाली आहे. वैभव पाटील यांचे आजोबा घरामागील शेडमध्ये झोपायला गेले होते. पहाटे ते लघुशंकेस उठले तेव्हा त्यांना घराचा दरवाजा उघडा असल्याचं दिसून आलं. त्यांनी घरातील लोकांना हाका मारल्या, पण आतून प्रतिसाद आला नाही. त्यानंतर त्यांनी घरात जाऊन वैभवना झोपेतून जागं केलं. त्यानंतर घरातील वस्तू विखुरलेल्या दिसल्यानं चोरीचा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर शिरोली पोलिसांशी संपर्क साधण्यात आला. गुरुवारी सायंकाळी पोलिसांनी श्वान पथकासह चोरट्यांचा मागोवा काढण्याचा प्रयत्न केला, पण श्वान टोप इथल्या मुख्य रस्त्याजवळ येऊन घुटमळलं. पोलिसांनी चोरट्यांच्या शोधासाठी विविध ठिकाणी पथकं रवाना केली आहेत.